कोकणातला माणूस मुंबईमध्ये जरी असला तरी शिमग्याला तो कोकणात येतोच. नमस्कार, मी प्रथमेश तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप स्वागत करतो. तर आज आपण कोकणातल्या होळी उत्सव म्हणजेच shimga याबद्दल बोलणार आहोत. कोकणात मोठ्या उत्सवात शिमगोत्सव साजरा केला जातो. कोकणात shimga पाहायला मिळतो तो खास करून रत्नागिरी जिल्ह्यात. या शिमग्याची प्रथा परंपरा प्रत्येक गावात वेगवेगळी आहे. कुठे shimga 5 दिवसाचा असतो तर कुठे 12 दिवसांचा. शिमगोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नव्हे तर अख्ख्या जगभरात प्रसिद्ध आहे. शिमग्याचा पहिला दिवस असतो तो म्हणजे देवहोलीचा, म्हणजेच पौर्णिमेला. या दिवशी ग्रामदेवतेची पालखी सजवून त्यात रूप ठेवून ढोल ताशांच्या गजरात मांडावर आणली जाते. मांड म्हणजे गावातील चावडीसारखी जागा. शिमग्याच्या प्रथाची सुरुवात इथूनच होते. गावातले सर्व गावकरी बांधव एकत्र येऊन प्रचंड उत्साहात आणि अतिशय भक्तिभावाने या पालखी सोहळ्यात सहभागी होतात आणि हा सोहळा साजरा करतात. गावकरी पालखी सजवतात आणि ढोलताशाच्या गजरात पालखी आनंदात नाचवली जाते. कोणी पालखी खांद्यावर घेतो, कोणी डोक्यावर घेतो, तर पूर्ण गावात ही पालखी नाचवली जाते. फक्त ही पालखी नाचवताना खाली ठेवायची नसते, एकाच्या खांद्यावरून दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायची असते. गावागावातून ग्रामदेवतेची पालखी नाचवली जाते. या दिवसांमध्ये गावाच्या प्रत्येक घरात पालखी नेण्यात येते. वर्षातून एकदा देव आपल्या भेटीला येतो तो म्हणजे शिमग्यात. आणि देव घरी भेटीला येणार म्हटल्यावर घरी उत्साहात आणि आनंदाचे वातावरण असते. कोकणात प्रसिद्ध असलेला हा पालखी उत्सव पाहण्यासाठी देशाविदेशातून लोक येतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.